आणि बघू शकता मित्रांनो, हा नेरळचा बुधवारचा बाजार हे बघू शकता. आणि तर मित्रांनो, मी पोहोचलेलो आहो गावामध्ये. आमचा रस्ता धमाकेदार रस्ता आहे आमचा. साईडला Karjat, या साईडला इकडं Neral. चला आपण नेरळला जाऊया. तर मित्रांनो, आम्ही डिकसळमध्ये पोहोचलोय आता, जाऊया मित्रांनो. चला आतमध्ये जाऊया Neral मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आम्ही लावलेलं आहे गाडी इथे पार्किंगला. तर आपण जाऊया या साईडने मार्केटमध्ये. बघू शकता लेडीजसाठी खूपच सुंदर अशा बॅग आहेत, सुंदर अशा पॅन्ट आहेत नेरळच्या मार्केटमध्ये. मी दोन पॅन्ट घेतल्यात. हे बघू शकता, नाही हा भाजीचा Market आहे. हाय गाईज, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तर आपण जाऊया, आज बुधवारचा बाजार आहे, नेरळमध्ये भरतोय. तर आपण जाऊया नेरळचा Market बघूया कसं काय आहे ते. आणि मी आता माझ्या गावाला आहे, माझ्या गावाकडचं निसर्ग तुम्ही बघू शकता मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, हे माझ्या गावाकडचं निसर्ग आणि हा माझं गाव आहे आणि इथे माझं घर आहे. हे बघू शकता, सुंदरसा असा निसर्ग तुमच्या समोर दिसत आहे मित्रांनो. आणि मी तसंच तुम्हाला खाल्ल्या बाजूने दाखवतोय. हे बघू शकता. आणि काळं काळं दिसतंय सगळं पेटून दिलेलं, जळवलंय पूर्ण. हे बघू शकता मित्रांनो, खूपच सुंदर असा निसर्ग. आणि आपल्याला जायचं आहे या साईडला, इथे Neral Market आहे. तर आपण जाऊया गावामध्ये, गावामधून गाडी घेऊन जाऊया Neral Market बघूया. तर चला. तर मित्रांनो, मी पोचलेलो आहो गावामध्ये. तर मित्रांनो, हे बघ इथे बसले धर्मेंद्र. तर चला आपण जाऊया नेरळच्या मार्केटमध्ये. आज नेरळचा बुधवारचा बाजार आहे.
आज राडा होणार पोरं ना.
तर मित्रांनो, आम्ही निघालोय आता नेरळला. चला जाऊया.
आपल्याकडे का ना बाबांना आज राडा होणार.
हा ना, खूपच. आणि आमचा रस्ता हे धमाकेदार रस्ता आहे आमचा.
काय सांगत
हे बघू शकता मित्रांनो, आमच्याकडचा निसर्ग आणि किती उंचावर डोंगर आहे मित्रांनो. आणि आमचा रोड बनवायला घेतलेला नाही, अर्धा गेट सोडलेला मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो, आम्ही आता अर्ध्या रस्त्यात दसरणीला पोहोचलेला आहोत.
काय तो का कर
बाजार डुबाला इथे वरती. हे बघू शकता, जेसीबीने नवीन नवीन रोड बनवलेला.
त्या लोकांनी या डुबाचं नाव
हे बघू शकता. तर मित्रांनो, आम्ही आता खाली उतरलेलो आहे. आता मेन हायवेवर लागणार आहेत आम्ही.
तुम्हाला काय काय ना काय
ह्या साईडला ह्या साईडला Karjat, या साईडला इकडे Neral. चला आपण नेरळला जाऊया. असते असते जरा असते.
खडा होता, खडा होता भाऊ.
आणि हा बघू शकता मित्रांनो डिमांड.
आमच्यासारखं मजा करा ना, तसं दिवस
मित्रांनो हा बघू शकता मोदी रिसॉर्ट, खूपच सुंदर आतमध्ये आहे मित्रांनो. कधी पण या, कधी पण जा, खूपच एन्जॉय करा या रिसॉर्ट मध्ये. तर मित्रांनो आम्ही डिक्सळ मध्ये पोहोचलोय आता असं. तर आम्ही चाललो आता ह्या रस्त्याने समोर. चला जाऊया मित्रांनो, चला आतमध्ये जाऊया Neral Market मध्ये. त्याची कमानी बनवली आहे Neral ग्रामपंचायत त्यांनी, हे बघू शकता. बघू शकता या साईडला खूपच ट्रॉफिक लागलेलं आहे. तर आम्ही चाललोय ह्या साईडने. चला, आणि हा नेरळचा Market पुढे भरलेला आपला बाजार. तर मित्रांनो आम्ही लावलेलं आहे गाडी इथे पार्किंगला. तर आपण जाऊया या साईडने मार्केटमध्ये. आणि बघू शकता मित्रांनो हा नेरळचा बुधवारचा बाजार, हे बघू शकता मित्रांनो. काय हो मित्रांनो बघू शकता लेडीज साठी खूपच सुंदर अशा बॅग आहेत आणि या मुलांसाठी पॅन्ट आहेत मित्रांनो. आणि हे माझे दोन मित्र येडी मित्र ते चालले दादा बुधवारच्या बाजारात. आणि मित्रांनो अजून काय भरलेलं नाही. आणि आता वाजले साडेबारा, तर संध्याकाळी खूपच भरणार मित्रांनो. तर मित्रांनो माझा विचार चाललाय पॅन्ट घ्यायला, तर आपण तुम्हाला मी पॅन्ट पण दावतोय. खूपच सुंदर अशा पॅन्ट आहेत नेरळच्या मार्केटमध्ये. या पॅन्टची काही प्राइस आहे? या पॅन्टची प्राइस कशी आहे? कितीला आहे? चारशे.
हे बघ, हा एक कलर आहे, हा एक कलर आहे, ही बॅगी आहे, ही फिंकी आहे, ही प्लेन आहे.
सगळे एकच प्राइस आहे.
हा कुठली जॉर्डन आहे, बेल बॉटम आहे, सगळं आहे ते बघ.
तर मित्रांनो आपण ह्या साईडला जाऊया. या साईडला किती Market भरलंय ते पण पाहूया. आणि खूपच सुंदर अशी मला वाटतं इथे टी शर्ट दिसतात, हे बघू शकता. आता ह्या साईडला जाऊया, या साईडला कसं दिसतंय ते बघूया. हे बघू शकता खूपच सुंदर असा बाजार भरलेला आहे. पोरांच्या खेळणी पण लागलेले आहेत मित्रांनो. हे बघू शकता खूपच सुंदर अशा खेळणी आहेत मित्रांनो, क्लासेस. तर चला आपण जाऊया पुढे. बघू शकता माझे मित्र इथे टी शर्ट घेतात, हे बघू शकता कसं आहे रॉक मध्ये. काय काय घेता?
चला पॅन्टी टॉप मॉडेल आहेत. तर मित्रांनो आम्ही दोन पॅन्ट घेतल्यात, हे बघू शकता. हे बघ
काकाचं दुकान कधी पण येऊ शकतो.
काकाचं दुकान, कधी पण ही शॉपिंग करू शकता. खूपच सुंदर अशा पॅन्ट असतात आणि एकदम चारशे मध्ये.
नाही ब्लॉग.
पाचशे घेतलेला एक गोगल फक्त शंभर रुपये. हे बघू शकता, याने पण घेतलेला आहे मित्रांनो, एक गोगल घेतले घेतलेला आहे आणि मी पण घेतलेला आहे. कसं दिसत आहे मला कमेंट मध्ये नक्की सांगा मित्रांनो.
हाय गाईस, बघ आता
आमचे पैसे खपले याचे पाचशे, माझे पाचशे, डायरेक्ट कसा कोड आलेला आहे मित्रांनो.
इकडं दिया आला, इकडं याला दिया आला. थोडाच टायमात वाढावा ना.
इकडे समोर आला ना, समोर पण Market भरलेला आहे खूपच. हे बघू शकता खूपच भरलेला आहे असं. आणि हा भाजीचा Market आहे आणि एक हे बघू शकता हे हाराचं दुकान. मी Neral मधून निघालोय, तर चला जाऊया आता घरी.
घरी नाही.
घरी नाही वाटत, गाडी सर्व्हिसिंग करायची मित्रांनो. याची गाडी झाले थोडी प्रॉब्लेम आलाय त्या गाडीला, तर चला तिचे आपण सर्व्हिसिंग करूया मित्रांनो. हे बघू शकता गाडी पूर्ण खोललेली आहे, तिचं गेलंय स्टार्टर, हे स्टार्टर गेलेलं आहे मित्रांनो. आणि तिची बॅटरी काढलेली आहे आणि चार्जिंग लावून ठेवलेलं आहे मित्रांनो. आम्हाला लागलेली भूक, आम्ही इथे हॉटेलमध्ये आलोय आणि एक तीनशे रुपये मस्तपैकी थाळी आहे जेवणाची. तर खूपच मित्र धर्मेंद्र यो पण आलाय खायला, त्याला पण भरपूर भूक लागली.
हाय.
आणि आमचा निलेश तो चाललाय व्यास वेशिंगला हात धुवायला.
खूप
कसं लागल माहित नाही कसं, पहिल्यांदा खातोय आम्ही इथे. आणि आणि हॉटेल खूपच सुंदर आहे मित्रांनो, हा बघू शकता.
ट्राय तर करतोय आम्ही.
आणि कोणच नाही आजूबाजूला, कारण पब्लिक नाही तर आम्हीच चालू तिघ जण. हा ब्लॉग इथे स्टॉप करूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.